पुणे जिल्हा अजित पवारांचा की शरद पवारांचा हा प्रश्न विधानसभा निवडणुकीआधी सर्वांनाच पडला होता. जेव्हा राष्ट्रवादी एकसंध होती तेव्हा त्या पक्षाची पुणे जिल्ह्यात ताकद होतीच. पण आता पुणे जिल्ह्यात नेमकी कुणाची ताकद आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची की अजित पवारांच्या राष्ट्रवादीची, याचा फैसला यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये झालेला आहे. आणि हाच प्रश्न कोणी विधानसभा निवडणुकांच्या आधी विचारला असता तेव्हा साहजिकच बहुतांश लोक शरद पवार म्हणाले असते. त्याचं कारण म्हणजे शरद पवारांचा लोकसभेतला स्ट्राईक रेट, त्यांना मिळालेली सहानुभूती आणि त्यांच्या पक्षात होत असलेलं इन्कमिंग. पण आता परिस्थिती बदलली, कारण विधानसभा निवडणुकांमध्ये पुतण्याच्या राष्ट्रवादीने काकांच्या राष्ट्रवादीला चांगलाच दणका दिलाय. सोबतच अजित पवारांनी पुणे जिल्ह्यात आपला ग्रँड कमबॅक केला. तो कुठे केला आणि कसा केला हे समजून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वात आधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने पुणे जिल्ह्यात कुठे आणि किती जागा लढवल्या हे बघू. पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर, शिरूर, जुन्नर, दौंड, पिंपरी चिंचवड, आंबेगाव, भोसरी, वडगाव शेरी, पर्वती, खडकवासला आणि हडपसर अशा तेरा जागा लढवल्या होत्या. त्यापैकी त्यांनी जिंकले किती, तर फक्त एकच, ती म्हणजे वडगाव शेरी. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पुणे जिल्ह्यात किती जागा लढवल्या हे बघू. एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने बारामती, हडपसर, वडगाव शेरी, पिंपरी, मावळ, जुन्नर, शिरूर, भोर, इंदापूर आणि आंबेगाव अशा दहा जागा लढवल्या होत्या. त्यापैकी जिंकून किती आल्या? अजित पवारांच्या राष्ट्रवादीने दहापैकी तब्बल आठ जागांवर विजय मिळवला आणि त्यांनी पुणे जिल्ह्यातलं आपलं दादापण सिद्ध केलं. आता अजित पवारांचा पुणे जिल्ह्यातला स्ट्राईक रेट ऐंशी टक्के दिसतोय, तर शरद पवारांचा आहे फक्त सात पॉईंट सत्तर टक्के. ही तुलनाच बघितली तर पुणे जिल्हा कोणी गाजवला हे वेगळं सांगायची गरज नाही. पण आणखी एक आकडेवारी पाहिली तर जिल्हा कोणी गाजवला हे आणखी स्पष्ट होईल. पुणे जिल्ह्यावर वर्चस्व दादांचं की साहेबांचं याची चर्चा मतदानाआधीपासूनच सुरू होती. त्याचं कारण म्हणजे पुणे जिल्ह्यात अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी सात विधानसभा मतदारसंघांमध्ये आमनेसामने होती. त्या सात जागा म्हणजे बारामती, इंदापूर, वडगाव शेरी, शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि हडपसर. आता इथे काय झालं, सात पैकी बारामती, इंदापूर, शिरूर, आंबेगाव आणि हडपसर या पाच मतदारसंघांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने बाजी मारली. तर वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी शरद पवारांचे उमेदवार बापू पठारे यांनी राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार सुनील टिंगरे यांच्यावर निसटता विजय मिळवला. तर एका जागेवर म्हणजे जुन्नरमध्ये अपक्ष शरद सोनवणे विजयी झाले. म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या आमने सामनेच्या लढतीत शरद पवारांना अजित पवारांनी पाच एकने गारद केलं. हे नेमकं घडलं कसं याबद्दल द पॉलिटिक्सनं पुणे दैनिक पुढारीचे चीफ रिपोर्टर पांडुरंग सांडभोर यांच्याशी संवाद साधला. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकांमध्ये जी सहानुभूती शरद पवारांच्या सोबत दिसली ती या विधानसभा निवडणुकांमध्ये दिसली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे mahayutiचं जे नॅरेटिव्ह राज्यभर चाललं तेच पुणे जिल्ह्यातही दिसलं. आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पुणे जिल्ह्यात जे उमेदवार दिले, उदाहरणार्थ दत्ता भरणे, दिलीप वळसे पाटील, सुनील शेळके यांची आपापल्या मतदारसंघांमध्ये वैयक्तिक ताकद आहे. या तीनही गोष्टींचा फायदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पुणे जिल्ह्यात झालेला दिसतो. तर मुक्त पत्रकार प्राची कुलकर्णी सांगतात, जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा अशोक पवारांचा अपवाद वगळता पुणे जिल्ह्यातले सगळे आमदार अजित पवारांसोबत गेले. ग्रामपंचायत पातळीवरचे बहुतांश नेते अजित पवारांसोबतच राहिले. त्यामुळे संघटनात्मक ताकद अजित पवारांसोबत होती. त्याशिवाय लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर वेळीच स्थानिक मेळावे घेणं, लाडकी बहीण योजनेचं कॅम्पेनिंग करणं अशा गोष्टी केल्या. तसंच इंदापूर सारख्या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बंडखोर उभं राहणं हेही अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या फायद्याचं ठरलं. आणि शेवटपर्यंत विकासावर बोलणं आणि कोणत्याही वादात न अडकणं या सगळ्याचा एकत्रित फायदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला झालेला दिसतो. इथून पुढचं पुणे जिल्ह्याच्या राजकारणावर अजित पवारांचा वरचष्मा असणार का? तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या राजकारणात अजित पवारांच्या कमबॅकबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.